हाय गाईस, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आपण बनवणार आहे आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा वडा. तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. येणाऱ्या आषाढी एकादशी स्पेशल आहे शाबू तांदळाचा वडा, तो पण परफेक्ट फुल प्रूफ रेसिपी आहे, कुठेही मिस करू नका. अशा प्रकारे आपले क्रिस्पी क्रंची एकदम सुपर डिलिशियस झालेले आहेत वडे. ठीक आहे, तर आणि त्याच्यासोबत आहेत शाबू तांदळाचेच आप्पे. ठीक आहे, तर कसे करायचे याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल तुम्हाला, तर पूर्ण पहा. आणि इथे मी घेतले आहे त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत इथं मी, आणि आपण ते आता भाजून घेणार आहेत मीडियम फ्लेमवरती. आणि काय करायचं, मीडियम फ्लेमवरती भाजायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याचे सालं काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आणि आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर कृपया करून सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, ते इथं घेतलेले आहेत शेंगदाणे भाजायसाठी ठेवले आहेत मीडियम फ्लेमवरती. तर एक दहा ते पंधरा मिनटं, जर जास्त सॉफ्ट असतील, कारण आता सध्या आमचे शेंगदाणे विकतचे असतात त्याच्यामुळे थोडेसे तेवढे कडक नसतात, कारण जे गावचे शेंगदाणे शेतातले असतात ना एकदम कडक आपण एकदमच वाळवून ठेवतो, त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला. पण आता विकत आणून शेंगदाणे खायचे म्हणल्यावरती त्याला ते थोडेसे ओलसर असतात, तर त्याला थोडंसं जास्त वेळ लागतो. तर ठीक आहे, तर थोडंसं जास्त वेळ लागतो, एक पाच मिनटं तर एक्स्ट्रा जातात. पण एकदम आपल्याला कसे पाहिजेत, क्रिस्पी शेंगदाणे पाहिजे, त्याचे साल सगळे निघाले पाहिजे, सगळी म्हणजे थोडीशी फार राहिली तरी चालेल, काही हरकत नाही. तर त्याच्यानंतर आपण शेंगदाणे थंड करून झाल्याच्यानंतर चोळून घ्यायची, त्याची सर्व सालं काढून घ्यायची आणि ती आपली तळ तळलेले पदार्थ म्हणजे वडापाव वगैरे आपण जे तळून कढईमधून काढतो त्या जाळीने आपण ते गाळून घेणार आहे. म्हणजे त्याची जी साल आहे ना ती सर्व आपल्याला खाली एका ताटामध्ये पडणार, एका जागेवरती, म्हणजे आपल्याला जास्त कचरा होणार नाही. अशी ही आहे ट्रिक. आता ही ट्रिक असेल सर्वांना माहिती, पण गावी कसं असतं, पटकन आपण शेंगदाणे गरम केलं चोळलं की पटकन बाहेर जाऊन फुकून येतो त्याची सालं. ठीक आहे, तर तसं इथं करता येत नाही आहे, स्पेस कमी आहे त्याच्यामुळे. आणि प्लस पॉईंट खाली जर ते पडले तर सगळीकडे पसरतात, त्याच्यामुळे ही ट्रिक आहे तर सर्वांच्यासाठी फायद्याची आहे. तर इथे पाहू शकता अशी सालं काढून घेतलेली आहेत मी. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे त्याची साल आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहेत.
साईडला काढून ठेवायचे. थोडासा वेळ जातो, बट नंतरचे जे एक्स्ट्रा काम वाढतं ते वाढत नाही. आता आपण हे काय करणार आहे, मिक्सर जारमध्ये आपण याला बारीक करणार आहे. जास्त पण बारीक नाही करायचं, थोडंसं असं त्याच्यामध्ये तुकडे तुकडे दिसले पाहिजे शेंगदाण्याचे. असे जर चॉपर असेल तर त्याच्यामध्ये पण होतं आणि मिक्सरमध्ये आपण एकदाच बटन फिरवायचं, जास्त बारीक नाही होत. आता आहे तर चॉपरमध्ये मी करत आहे, पण मिक्सरमध्ये पण आपण एकच राऊंड घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये पण सेम प्रोसेस आहे. ठीक आहे, तर जास्त बारीक केलं तर काय होतं, मग आपला वडा तुट तेलामध्ये पसरण्याची शक्यता असते, म्हणून त्याला जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाड जाडसर ठेवायचं, म्हणजे कसं ते तेलामध्ये पसरत नाही त्याच्यासाठी. आणि एकदमच बारीक केलं तर ना तुमचा वडा तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. तर इथे मी घेतलेले आहेत पाव किलो शाबू तांदूळ, ते आदल्या दिवशी रात्रीच भिजत ठेवले होते आणि हा मी दुपारी करत आहे वडा. ठीक आहे, कारण एकादस असते तर एकादस किंवा गुरुवारचा उपवास तर त्या त्यानिमित्ताने आपण करतो, बट एकादशीसाठी स्पेशल करतो, कारण सर्वांचाच एकादशीला उपवास असतो. आमच्या गावी तर सगळ्यांचेच असतात. आणि मेन पॉईंट म्हणजे घरात जर एकादश माळकरी माणूस असेल तर कुठलीच एकादश चुकत नाही आणि स्पेशल सगळंच असतं. ठीक आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी सात ते आठ. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो, एक दोन मिरच्या एक्स्ट्रा घातल्या तरी चालतात. आणि शिजवलेला बटाटा आहे, ते तीन बटाटे घेतले आहेत मीडियम साईजचे. वजनाने घेतलं घ्यायला गेलो तर आपल्याला थ्री हंड्रेड ग्रॅम म्हणजे तीनशे ग्रॅम बटाटा घेतला तरी चालतो. आणि पाव किलो शाबू तांदूळ, तर इथंही एवढे शाबू तांदळाचे वडे आहेत ना तर तीन लोकं आरामात खातील एवढे बनतात, म्हणजे पोट भरून खायचं म्हटलं तर. आणि एकादस आहे तर थोडंसं कमी खायचं, तर हे चार लोकंजण खातील. ठीक आहे, आणि हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. हे त्या ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही टाकायचं नाही. हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक केलेल्या आणि शिजवून घेतलेला आहे बटाटा, तो सगळा मिक्स करायचा आहे. टेस्टप्रमाणे मीठ टाकायचे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचे. दुसरं ह्याच्यामध्ये काही ॲड करायचं नाही, नाहीतर जिरा टाकाल, शेंग काय ते कोथिंबीर टाकाल, असलं नाही टाकायचं. हे असलं उपवासाला चालत नाही, हे फक्त चवीचं असतं. आणि जर उपवासासाठी स्पेशल पाहिजे असेल तर ही सेम प्रोसेस आहे, सर्व मिक्स करून झालेलं आहे, पण याच्यामध्ये हिरवी मिरचीच फक्त टाकलेली आहे आणि टेस्टप्रमाणे मीठ.
ठीक आहे. आणि शेंगदाण्याचं कूट, बटाटा, शाबू तांदूळ एवढंच, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही आपल्याला ॲड करायचं नाही. आणि सर्व मिक्स केल्याच्यानंतर त्याचा गोळा तयार होतो का पाहायचं आणि एका छोटासा बॉल करून घ्यायचा आणि त्याला असं थोडंसं प्रेस करायचं. ठीक आहे. तर असं प्रेस करायचं आणि त्याच्यामुळे काय होतं, तो दबला जातो, म्हणजे आपला तो तेलात फुटत नाही, म्हणून त्याला थोडंसं हलकंसं प्रेस करायचं आणि सगळे वडे बांधून घ्यायचे आणि नंतर मग तळायचे. ठीक आहे. आणि तळताना काय करायचं, तेल गरम करायला ठेवलं की त्याला जास्त तेल गरम करायला ठेवायचं. गरम करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं बघायचं तेल आपलं गरम झालं आहे का. ठीक आहे. आणि दोन्ही बाजूनं एकदा एकदाच आपल्याला फक्त फ्राय करायचं आहे वड्याला, म्हणजे सारखं सारखं उलटं पलटं नाही करायचं त्याला. आणि जर आपण त्याला सारखं डिस्टर्ब केलं तर त्याचं मग आतला जो तो टेक्चर आहे ना तो हलतो आणि मग तो वडा तिथं फुटण्याची शक्यता असते. तर एकदम सोप्या पद्धतीने इथे मी बनवत आहे. आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल की माझे वडे फुटतील, मग सुरुवातीला काय करायचं, अगोदर एकच फ्राय करून पाहायचा, त्याच्यानंतर दोनच, लईत लई चार टाकायचे आणि एकामेकाला टच जरी झाले ना ते तरीसुद्धा ते फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं मीडियम फ्लेमवरती, एकदम ही लो दिसते ना एवढ्या फ्लेमवरती आपल्याला वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर जर तुम्ही घाईघाईमध्ये पटकन फ्लेम वाढवली तर आपले वडे तुटण्याची शक्यता असते. म्हणजेच तर अशा प्रकारे आपण गोळे करून घ्यायचे आणि प्रेस करायचं हलकंसं. आणि जर बटाटा कुठे मिक्स झाला नसेल तर तो मिक्स करायचा किंवा साईडला काढायचा. थोडे मोठे मोठे शेंगदाणे असतील तरी पण एखादा शेंगदाणा असा साईडला काढून ठेवायचा, जर बायचान्स एखादा अर्धा पाकळी वगैरे गेला असेल तर. ठीक आहे. तर अशा प्रकारे जर आपण त्याची स्टफिंग प्रेस केला त्याला तर आपला वडा फुटत नाही अजिबात, एकदम परफेक्ट फ्राय होतात. आणि एकदम लो मीडियम गॅसवरती आपल्याला फ्राय करायचे आहेत, गॅसची फ्लेम वाढवायची नाही. जर गॅसची फ्लेम वाढवली तर वडा फुटण्याची किंवा तेलात पसरण्याची शक्यता असते. तर इथे मी अगोदर एक ट्राय करून घेतला होता, त्याच्यानंतर हा दुसरा त्याच्यामध्ये टाकलेला आहे. ठीक आहे. तर आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा, खूप छान होतात आणि लहान मुलं आवडीनं खातात. खिचडी जर आपण खायला बनवायला गेलो म्हणजे खिचडी पण इझी आहे, बट लहान मुलांना तिखट जास्त आवडत नाही, तर याच्यामध्ये बटाट्याचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे आपण पाव किलो शाबू तांदूळ घेतले तर त्याच्यात थोडंसं पन्नास ग्रॅम, म्हणजे मी तर पाव किलो शाबू तांदूळ घे तांदूळ घेतलेले आहेत आणि पा तीनशे ग्रॅम म्हणजे पन्नास ग्रॅम बटाटा जास्त घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि त्याला काय करायचं, डिस्टर्ब नाही करायचं. असं जर डिस्टर्ब केलं ना तर तो फुटण्याची शक्यता असते. खालची एक बाजू थोडीशी गोल्डन ब्राऊन झाली की त्याला पलटी करायचा आणि नंतर मग दोनच वेळा पलटी करायचं बस, एवढाच कलर त्याला. जर तुम्हाला अजून डार्क कलर हवं असेल तर थोडंसं डार्क कलर येऊ द्या. ठीक आहे, तर अशा प्रकारे फ्राय करायचे आहेत मीडियम गॅसवरती. ठीक आहे, इथे पाहू शकता तुम्ही, जर एखादा वडा फुटला, ठीक आहे, तर घाबरायचं नाही, कारण काय होतं त्याच्यामध्ये कधीतरी बटाट्याचं प्रमाण जास्त झालेलं असतं किंवा शाबू तांदूळ आपल्याला व्यवस्थित भिजलेला नसतो, ही म्हणजे कारण असतात त्याची बटाटा म्हणजे बटाट्याचा तो शाबू तांदळाचा वडा आहे तो फुटण्याची. तर असा एवढा कलर गोल्डन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. ठीक आहे, तर दोन दोन आपण थोडंसं कमी तेल घ्यायचं, कारण सांगू शकत नाही कधी फुटेल कधी नाही फुटेल. ठीक आहे, तर थोडेसे तेलामध्ये फ्राय करायचे. पाव किलो आपल्याला ह्याला जास्त तेल लागत नाही, त्याच्यामुळे तेल पण वेस्टेज जाऊ द्यायचं नाही, जास्त तेल घ्यायचं नाही. याला तेल पण घेतलं असेल काहीतरी एक कप तेल घेतलं असेल, म्हणजेच दोनशे एम एल ते तीनशे एम एल. ठीक आहे, तर कमी तेलामध्येच मी फ्राय केलेले आहेत. आणि कारण तेवढे सगळे जेवढे आपण रेडी केले रेडी केलेले जे गोळे आहेत ना ते आपण सर्व एवढ्या तेलामध्ये फ्राय करू शकतो. म्हणजे पाव किलो शाबू तांदूळ, पाव किलो बटाटा हे सर्व मिक्स करून सुद्धा आपण एवढ्या तेलामध्ये सर्व वडे फ्राय करू शकतो. जर लास्टला जर थोडंफार वाटलं आपल्याला की गरज आहे तेलाची तर थोडंसं ॲड करू शकता, म्हणजे तेलाचा पण जास्त वापर होणार नाही आणि खूप कमी तेलामध्ये वडे फ्राय होतात. तर जास्त तुम्ही डिस्टर्ब केलं तर असे ते तुटण्याची शक्यता असते. आणि आपण हे बनवणार आहे, ते वडे फ्राय होतात तोपर्यंत आपण इथं आप्पे बनवणार आहे. म्हणजे त्याचेच ते बॉल तयार करायचे आहेत आणि आपल्याला आप्याच्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर असे गोल गोल गोळे करून ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर ते तिकडं फ्राय होतात तोपर्यंत आपण हे काढून घ्यायचे आहेत. हे रेडी झालेले आहेत आपले साबुदाणा वडे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हे आपण आठ पीस करणार आहे. ज्यांना ज्यांचे वडे तेलामध्ये फुटतात त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. तर खूप आणि खूप सॉफ्ट झाले होते, बाहेरून क्रिस्पी झाले होते आणि आतून एकदम सॉफ्ट, म्हणजे आपण खिचडी कशी करतो सेम पद्धतीने झाले होते एकदम. म्हणजे ना ह्याच्यापेक्षा पण छान टेस्ट होती याला, वड्यापेक्षा पण एकदम पटकन होतात. आणि ते पण थोडंसं झाकण ठेवलं तरी चालेल आणि नाही ठेवलं तरी चालेल, कारण हा पॅन छोटा आहे आणि ह्याच्या मेजरमेंटचं झाकण माझ्याकडे नाही आहे. आणि आत्ता जे भेटतात मार्केटमध्ये त्याच्या ह्याच्यासोबत भेटतात झाकणासोबत, ठीक आहे, खूप छान शालो फ्राय करून घ्यायचे ह्याला पण चारी बाजूनी, थोडंसं साईड साईडला थोडंसं आपल्याला त्याला उभं करावं लागतं, कारण हे हा मधला आहे तो पूर्ण प्रॉपर फ्राय झाला होता, बट एक दोन त्याच्यामध्ये असे होते की ते थोडेसे साईडून साईडून कच्चे राहिले होते. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर थोडंसं साईडनं साईडनं उभं करायचं त्याला, मग ते तिथं फ्राय होऊन जातात. आणि एकदम कमी तेलामध्ये, जेवढं आपण फ्राय करायला तेल वापरतो ना त्याच्यापेक्षा आपण कमी तेलामध्ये आपले वडे इथं छान फ्राय होतात. वडे म्हणा किंवा आप्पे म्हणा, काही पण, साबुदाणा आप्पे. तर नंतर हे आपण काढून घेतलं, एक काढून घेतला याच्यातला, आणि नंतर आपल्याला हे असे शालो फ्राय करून काढून घ्यायचे सगळे. ठीक आहे, तर ज्यांचे वडे बिघडतात त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. बिघडतात म्हणजे तेलात फुटतात, बाकी त्याला काय होत नाही. आणि अशा प्रकारे हे रेडी झालेत आपले साबुदाणा वडे आणि साबुदाणा आप्पे. ठीक आहे, तर आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या यूट्यूब पेजवरती खूप सारे ना केकचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेवढे व्हिडिओज जर सगळे बघितले ना सर्वांनी तर एक लाख सबस्क्रायबर त्याच्यामध्ये कंप्लीट व्हायलाच पाहिजेत, कारण एवढे व्हिडिओज आहेत, त्याला व्ह्यूज कमी आहेत, सबस्क्रायबर कमी आहेत, कारण नवनवीन डिझाईन त्याच्यामध्ये शेअर केलेले आहेत. आणि मेन पॉईंट म्हणजे जर आपल्याला काहीतरी काम करायचं असेल तर करू शकता. आणि असे आप्पे आपण दहीसोबत खायचे आहेत किंवा खोबऱ्याची जी चटणी असते ना, खोबरं आणि हिरवी मिरची, फक्त दोनच ऑप्शन त्याच्यामध्ये पाहिजेत. जर उपवासासाठी उपवासासाठी स्पेशल पाहिजे असेल तर, किंवा एकादशीसाठी, त्याच्यामध्ये जिरं वगैरे नाही टाकायचं, ते चालत नाही एकादशीला. ठीक आहे, हे पाहू शकता खिचडीसारखं आतमध्ये एकदम सॉफ्ट झालेला आहे. आणि पटकन एक पाच ते दहा मिनटामध्ये, जेवढ्या वेळात आपली खिचडी पण होत नाही एवढ्या वेळामध्ये पटकन ते होतात. आणि हा पाहू शकता आपला स्टार्टिंगला मी दाखवलेला आहे, तरी पण हा पहा, कारण एकदम बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्टी स्पॉन्जी झालेला आहे आणि खूप छान टेस्ट होती. आणि दह्यामध्ये डिप करायचं त्याला आणि खायचं. ठीक आहे, मी शक्यतो खाऊन दाखवत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्या इथं झाले आहेत रेडी साबुदाणा वडे. खूपच छान आहेत आणि एकदम गरम गरम होता म्हणून तो साईडला ठेवलेला आहे, वाफ निघत होती त्याच्यातून. ठीक आहे, तर हा आहे वेदांत, त्याने खाऊन दाखवलेला आहे, तोच पीस आहे तो. कसा लागलाय तो सांगतोय, यम्मी यम्मी. ओके, लहान मुलांच्यासाठी खूप छान डिश आहे, कारण ते असं काही असेल तर आवडीनं खातात. तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ शूटिंग चालू होतं, त्याच्यासोबत थोडंसं फ्राय पण चालू होतं करायचं. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा.